नमस्कार मुलांनो, ओळखलं का मला? मी आहे चाचा नेहरू. कसे आहात? बरे आहात ना सगळे? आता आपला देश कोरोनाच्या संकटात सापडला आहे हे तुम्हाला माहीतच आहे. तुम्ही सर्वजण घरी आहात. तुमच्या शाळा देखील बंद आहे. मग तुमच्याकडे वेळच वेळ, हो की नाही? बाळांनो, आपल्या शाळा जरी बंद असल्या तरी आपले शिक्षण मात्र सुरू ठेवायचे आहे. छान छान पुस्तके वाचा, शिक्षकांनी दिलेला अभ्यास वेळेत पूर्ण करा, आई वडिलांना कामामध्ये मदत करा, घरी व्यायाम करा, सकस आहार घ्या. जरी गावी असाल तरी झाडे, पक्षी यांचे निरीक्षण करा. परिसराकडूनही खूप काही शिकण्यासारखे आहे बर का. गरज आहे तर फक्त निरीक्षणाची. नदी, नाले, डोंगर, ओढे, झाडे, पक्षी, आकाश हे सुद्धा आपल्याला खूप काही शिकवून जातात. हे सगळं करा, पण स्वतःची काळजी घेऊन. तुम्हाला आता शाळेची ओढ लागली असेल, हो ना? शाळा लवकरच सुरू होतील. शाळा लवकरच सुरू होतील, पण तुम्ही तोपर्यंत घरी राहूनच आपले शिक्षण सुरू ठेवायचे आहे. आपले ज्ञान वाढवायचे आहे. लक्षात ठेवा, जे यशस्वी होतात ते कारणे सांगत नाही व जे कारणे सांगतात ते जीवनात कधीच यशस्वी होत नाही. म्हणून आहे त्या परिस्थितीचा सामना करा, मार्ग नक्कीच सापडेल. चला मुलांनो, येतो मी. बालदिनाच्या हार्दिक शुभेच्छा.